नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे. आज आपण भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट कमवतो, आजचा व्हिडिओ त्याच्यावरती. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपला राजूरचा बाजार. चला मग व्हिडिओला सुरुवात करतो या. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, पाल वगैरे बांधावं लागतं, कारण की म्हणजे पाल व्यवस्थित असलं तर माल पण सुकत नाही व आपल्याला ऊन लागत नाही. तर अशा प्रकारे बाजारामध्ये पाल बांधावं लागतं, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, वरचं पाल आपलं कंप्लीट लावणं झालं, त्यानंतर खालचं पाल आपण आथरून घेतलं. त्यानंतर याच्यावर टाकणारे आपण पोते, ते पण पोते फाडलेले असणार, थंडेगार ओले करून पोते. आता तुम्ही म्हणसाल, भाऊ असे पोते का टाकतात? मित्रांनो, असे पोते टाकण्याचं कारण असं असतं, कारण की माल व्यवस्थित राहतो, थंडगार राहतो, खराब होत नाही, त्यासाठी हे पोते टाकावं लागते व दिसायला ॲक्टिव्ह दिसतो. त्यानंतर समोरचे तुम्ही बघू शकता, वरतून पोते टाकले, बट आता हे गल्ल्याचं पोते लावून दिलं. त्यानंतर खालून समोरून पण ओळकुड्या करून पोते टाकावं लागतात, कारण की ओळकुड्या केल्यानंतर माल आपला खाली पडत नाही. अशा प्रकारे बाजारामध्ये संघर्ष करावा लागतो. आता माल लावण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. आपल्याला हा पाठीमाग आपला माल खरेदी केलेला आहे, आपण माल लावणार फक्त आता.
हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली दुकान लावायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर मार्केटमध्ये सकाळी माल काय भाव खरेदी केला तुम्हाला ते नाही सांगू शकलो मी खरेदी करताना. तर मित्रांनो, आपण टमाटे घेतल्या 150 रुपये कॅटना, त्यानंतर गाजर घेतले 20 रुपये किलो, वांगे घेतले 250 रुपये कॅटना व गोबी घेतली आपण 50 रुपये पन्ने, तीन पन्न्या 150 रुपयाच्या, मिरच्या घेतल्या 30 रुपये किलोच्या व दोडके 250 रुपये कॅटनं घेतल्या 25 रुपये किलो, चोपडे दोडके 20 रुपये किलोचे, भोपळा घेतलेले आपण पुन्हा 100 रुपयामध्ये, त्यानंतर भेंड्या घेतलेल्या आपण 25 रुपये भावाच्या. अशा प्रकारे आपली छोटीशी दुकान लावली राजूर बाजारामध्ये. भाजीपाला खूप स्वस्त झालेला आहे, त्यामुळे जास्त पण घेतल्यानंतर भाजीपाला सेल होत नाही, त्यामुळे आपण छोटीशी दुकान लावली. बघूया भाजीपाला सेल होतो व्हिडिओ. तर कशी वाटली मित्रांनो दुकान तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता, आपली कंप्लीट दुकान लागली. टमाट्यापासून आपलाच माल आहे, त्यापण तुम्ही बघू शकता. तर इकडे भेंडीपर्यंत आपला माल आहे. तर बघूया कोण जास्ती पाहून येते दादा. वा वा. आले का? किती? 3.5. तीन पाव.
आपली 20 रुपयाची पाहुणी झाली बाबा आजची.
20ला पावशेर अर्धा करू का? 30 रुपयाचे. 30 रुपये.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला माल वगैरे चक्क झाला, थोडा वाचलेला आहे. पण आजचा जो बाजार होता का एवढा म्हणजे खूप पडले, भाव पडल्यामुळं आजची खूप विकण्यासाठी खूप परेशान झाली. तुम्ही बघू शकता 10ला टोपले विकले आम्ही, तरी दुकान आज चक्क नाही झाली. त्यानंतर वांगीतले काटा वांगे 10ला अर्धा विकले लागले, भेंड्या मागून 10ला टोपले विकायला लागलं, दोडके 10ला पावशेरे, भोपळा 10-10 रुपये, टमाटे विकले 10 रुपये किलो. तर आजचं जे मार्केट होतं खूप बेहाल होतं. म्हणजे आज आपलं पॉप टोटल दुकान लागलो 3000ची. मित्रांनो, भाजीपाला आजचं जे मार्केट खरेदी केली होती आपण खूप सस्त्यामध्ये केली होती. पण मित्रांनो, भाजीपाला विकायला पण खूप सस्त्यामध्ये द्यावा लागतो, कारण की खरेदी सस्ती असते तर विकायला पण स्वस्त जातो आणि विकण्यासाठी पण खूप हार्ड जातो. तर गिऱ्हाईकाला म्हणजे टोपल्यानं माल विकला होता आज, तर खूप हार्ड गेला माल विकण्यासाठी व गिऱ्हाईक पण कमी होते. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आज आपलं टोटल दुकान लागली होती आपली 3000ची. तर आजचं प्रॉफिट आपला किती होणार आहे तर गल्ला आपण बघूया, आज मोजून घेऊ. 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. तर हे 3000 रुपये आपले भाजीपाल्याचे आपण खरेदी केले होते भाजीपाला. त्यानंतर 100 रुपयाचं आपण पेट्रोल टाकलं होतं, याच्यामध्ये 100 किलो 3100. त्यानंतर आपल्याला प्रॉफिट झालेलं फक्त आज एवढंच. तर हे आपले प्रॉफिट तर बघूया किती झालं. तर काही 20च्या नोटा त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 100, 200, 300, 400, 500. आपल्याला 500 रुपयाचं आज फक्त प्रॉफिट झालं नाही. ते 500 रुपये प्रॉफिट आपल्याला झालेलं आहे आजचं म्हणजे भाजीपाला विकून. तर मित्रांनो, आज जे बाजार होता का खूप म्हणजे एकदम रॉंग बाजार होता, कारण की खरेदी खूप सस्ती असते, त्यामुळे विकायला पण खूप हार्ड जातं. तर शेतकऱ्याला पुरत नाही आणि व्यापाऱ्याला कुठेतरी पुरत नाही विकायला. 500 रुपये कमवण्यासाठी सकाळचे 5 वाजेपासून सकाळचे उठावं लागतं, संध्याकाळी 7पर्यंत. आता घरी आलेलो तुम्ही बघू शकता. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.